CM News India सर्वांचं स्वागत. जितेंद्र आव्हाड यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची विटंबना केली. या संदर्भात काँग्रेस पार्टी यांच्या वतीनं
जी घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली, अशा घटनेचा निषेध आणि स्वतः आव्हाड साहेब, आव्हाडांच्या आव्हाड साहेब त्यांना म्हणायचे आता लायकीत झाली त्यांची. त्या आव्हाडांनी स्वतः म्हणतात की मी एक बहुजन समाजाचा नेता आहे, त्यांनी स्वतः पाडून त्यांच्या बरोबरची सगळी लोक होती ते बघता त्यांनी स्वतः पाडलेले. अशा कृतीचा आम्ही निषेध करतो. आणि मी या ठिकाणी तुम्हाला सांगू शकतो की जितेंद्र आव्हाडांना पुणे बंद केल्याशिवाय राहणार नाही. आता या ठिकाणून आम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला जाणार आणि जितेंद्र आव्हाडवरती गुन्हा दाखल करा अशी आम्ही मागणी करणार आहे. आणि अशा पद्धतीने जर कृत्य केलं तर त्याला आम्ही काळे फाटल्याशिवाय गप बसणार नाही. आम्ही एवढंच त्यांना आव्हान देतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या इथं पुतळ्यापाशी बसून त्यांनी माफी मागावी, हीच आमची विनंती आहे. आणि मला एक कळत नाहीये, पवार साहेब देशाचे नेते आहेत, पवार साहेबांना जितेंद्र आव्हाडांनी फोटो पाडलेला हा कसा त्यांना आवडला हे मला कळत नाही. खरं तर या धर्तीवरती जितेंद्र आव्हाडांना पवार साहेबांनी तत्काळ पक्षांना हाकलून द्यायला पाहिजे, अशीच माझी विनंती आहे.
भारताचे संविधान लिहिणारे शिल्पकार आदरणीय बाबासाहेब आंबेडकरांचा हा इतका मोठा अपमान केलेला आहे. मला तर असं वाटतंय की त्या जितेंद्र आव्हाड म्हणून एक भुकणारा कुत्रा कसा असतो म्हणून तो त्याचं सगळं करतोय. तर त्याला सांगा, तुला जर माफी मागितली नाहीतर तुझ्यावर गुन्हा दाखल होणार.
सर्वप्रथम असा आपण विचार देखील करू शकत नाही की जो स्वतःला पुरोगामित्वाचा नेता समजतो, पुरोगामित्वाचं फुले शाहू आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारणाचा पाया ज्याच्यावर उभा आहे, अनेक काळी कृत्य त्याच्या मागे लपवली आहेत, असा जित्या आव्हाड, आम्ही त्याला जितुद्दीन म्हणतो, कारण त्या जितुद्दीनने आयुष्यभर महाराष्ट्राचं राजकारणाचं वाटोळं कसं होईल याचंच त्यांनी काम केलेलं आहे. आज त्याच्यासारख्या नालायकाला लाज वाटली पाहिजे की भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा फाडताना त्याचाच कार्यकर्ता सांगतोय नको, तो फाडतोय, सगळेजण टाकतायत. आम्हाला तर वाटतं हे त्यांनी जाणीवपूर्वक केलेलं आहे. आणि या जितेंद्र आव्हाडला माफी मागून तू सुटणार नाहीयेस, कारण या महाराष्ट्र देशाचं वाटोळं करणं, जाती जातीत भांडणं लावणं हे काम तुझं आहे. आणि आज तुझे खरे सगळे उद्योग चव्हाट्यावर आले. सर्वजण या ठिकाणी आम्ही महायुतीचे पदाधिकारी, Rashtrawadi Congress, Bhajap, Republican Party of India, Shiv Sena सगळे मिळून मागणी करतो की जितेंद्र आव्हाडवर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, जितेंद्र आव्हाडला अटक झाली पाहिजे. आणि त्या जितेंद्र आव्हाडला आम्ही सर्वजण त्याला सांगतोय की तू आता पुण्यात येताना विचार कर. आणि या ठिकाणी आदरणीय पवार साहेबांना देखील विनंती आहे की आपण पुरोगामित्वाचे अर्धवायू जनक आहात, आपण ताबडतोब त्या जितुद्दीनला पक्षातून काय महाराष्ट्रातून हकालपट्टी केली पाहिजे आणि त्याला सांगितलं पाहिजे तू खोटा कोल्हा आहेस, तू नुसता वाघ बनायचा प्रयत्न करत होतास, पण या कोल्ह्याच्या कमरेत लाथ घालून पवार साहेबांनी त्याला हकलून दिलं पाहिजे. आणि महाराष्ट्राची नाही तमाम भारतीयांची, तमाम भारतातल्या भीमसैनिकांची माफी मागितली पाहिजे आणि जितेंद्र आव्हाडला अटक करण्याची मागणी केली पाहिजे.
काल जितेंद्र आव्हाडांनी मनुस्मृतीचा निषेध करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा असलेला फोटो फाडला. हे काय आत्ताच नाहीये, गेल्या काही दिवसांमध्ये सुद्धा त्यांनी त्यांच्या गळ्यात असलेली निळी पताका जी होती ती खाली फेकून दिली होती. म्हणजे हा फक्त एक आव आहे, आंबेडकरवाद किंवा आंबेडकरांशी त्यांना काहीही घेणं देणं नाहीये. स्वतःला पुरोगामी समजतात, परंतु पुरोगामित्वाचं आणि त्यांचं काहीही घेणं देणं नाहीये. आणि आता आपण सगळे मीडिया होतात, आम्ही त्यांच्या प्रतिमेला, त्यांच्या फोटोला फक्त जोडे मारू आंदोलन आमचं होतं. आम्ही जोडे मारत असताना पोलीस प्रशासनाने आमच्या हातून त्यांचा फोटो काढून घेतला. तिथे तर त्यांनी फोटो फाडला होता. पोलीस प्रशासन काय करत होतं? पोलीस प्रशासन त्यांना अडू शकलं नाही. माझा हाही एक गृहमंत्र्यांना सवाल आहे की तिथं जे पोलीस प्रशासन होते त्यांच्यावरही तुम्ही काहीतरी ऍक्शन घेतली पाहिजे, कारण त्यांच्या समोर हा फोटो फाडला गेलेला आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान आहे. आणि जितेंद्र आव्हाडांसोबतच त्या आंदोलनामध्ये जे सहभागी नागरिक होते, जे सहभागी पदाधिकारी होते, त्या सगळ्यांवरती अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, कारण हा समस्त आंबेडकर अनुयायींचा झालेला अपमान आहे.
संविधानावरती हे लोक मतदान मागतायत, संविधान बदलणार आणि संविधानाचं हे करणार, ते करणार, ते करणार. या अशा लोकांना ही कृती करताना थोडंसं तरी थोडं वाटायला हवं होतं की आपण बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो काढतोय. तिथला एक मुलगा होता जो व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतोय की त्यांना सांगतोय की अहो तो फोटो त्याच्यावरती फाडू नका, त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्यांनी अक्षरशः स्वतः तर फाडलाच हा फोटो, त्यांच्या बरोबर त्या सगळ्या लोकांनाही सांगितलं की हा फोटो फाडा आणि फेकून देऊन मस्तपैकी हाताची घडी घालून थांबले होते. म्हणजे हा गुरूर आणि हा मगरुरी कुठून आलेली आहे ह्याचा थोडी शोध लावायची गरज आहे.
चवदार तळ्यासारख्या तीर्थस्थानी ज्या ठिकाणी बाबासाहेबांनी बहुजनांना पाणीसाठी जे आंदोलन केलं होतं त्याच ठिकाणी जितेंद्र आव्हाड सारखे स्वतःला पुरोगामी विचाराचे म्हणणारे नेते, स्वतःला नेते म्हणतात पण नेते नाही, ते ढोंगी आहेत. आता बोलताना बरेच लोकांनी त्यांच्याबद्दल विषय केला, पण अशा लोकांनी समाजात एक दुराजकता म्हणा, विभाजकता असे काही प्रकार चालले, त्यामुळे काय होतं, समाजात वाद निर्माण होतो. आणि बाबासाहेब आंबेडकरांसारखे महान विचारवंताला, ज्याला आपण भारतरत्न बोलतो, राज्यघटनेचे रचयिता आहे, त्यांच्या विरोधात त्यांनी फोटो फाडलं, ते चुकीचं आहे. त्याबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही इथं तीव्र निषेध करतो आणि त्यांना अटक करा अशी आम्ही मागणी करतो.
जितेंद्र आव्हाड यांनी आम्ही जाहीर निषेध करतो आणि त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा आणि त्यांना त्वरित अटक करावी, कारण त्यांनी संविधानाचा अपमान केलाय, आंबेडकरांचा अपमान केला.
संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, बाबा साहब के सम्मान में हम सब मैदान में, बाबा साहब के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, संविधान के सम्मान में हम सब मैदान में, भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
बोल मेरे भैया जितेंद्र आव्हाड जोर से बोल, फिर से बोल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय.